सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला प्रतिज्ञा द्यायची संधी दिली याबद्दल मी आपणा सगळ्यांचा आभारी आहे. तर माझ्या मागे सगळ्यांना म्हणायचं, माझ्या मागे सगळ्यांना ही प्रतिज्ञा म्हणायची आहे. मी माझ्या सर्वशक्तिमान परमेश्वराला स्मरून स्वतंत्र भारताचा नागरिक या नात्याने अशी प्रतिज्ञा करतो की माझ्या देशाला प्राप्त झालेले स्वातंत्र्य हा माझा नैसर्गिक विकासाचा स्वाभाविक हक्क होय. हा हक्क हजारो क्रांतिकारक देशभक्तांच्या त्याग आणि बलिदानातून मला प्राप्त झाला आहे. स्वातंत्र्यासाठी त्यांच्या सांडलेल्या रक्ताचे मी सदैव स्मरण ठेवीन. या देशाच्या ऐक्यात आणि सुरक्षेत माझे कल्याण आणि माझी सुरक्षा सामावलेली आहे. यास्तव माझ्या देशाचे ऐक्य व सुरक्षितता यासाठी मी प्राणपणाने झटेन. भारत माता की जय. भारत माता की जय.
धन्यवाद सर.